तर मित्रांनो, जिल्हा न्यायालय परीक्षेसाठी आपण मागील प्रश्नपत्रिकेची सिरीज सुरू केलेली आहे. याच्यामध्ये आपण दहा वर्षापासून जे महत्त्वाचे प्रश्न रिपीट परीक्षेमध्ये झालेले आहेत असे प्रश्न काढून आपण ही सिरीज सुरू केलेली आहे आणि आज याचा आपला भाग तिसरा हा चालू झालेला आहे. जर या अगोदरचे दोन व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर ते निश्चितच तुम्ही बघून घ्या. तर बघा, प्रश्न पहिला आहे, एखाद्या व्यक्तीस बेकायदा अटक वा स्थानबद्धता यापासून संरक्षण देणारा प्राधिलेख कोणता? चार ऑप्शन्स दिलेले आहेत आणि याचं करेक्ट आन्सर आहे नंबर एक, हॅबियस कॉर्पस हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे तो आहे, भारताच्या पंतप्रधानाची नियुक्ती केली जाते यांच्याद्वारे. बघा, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आणि याचा आन्सर प्रत्येकाला माहीत असणं आवश्यक आहे. याचा करेक्ट आन्सर आहे राष्ट्रपती हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध येथे केला. बघा, चार ऑप्शन्स आहेत, रायगड, प्रतापगड, राजगड आणि तोरणा. तर तुम्हाला पटापट याचे आन्सर्स मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायचे आहेत. तर याचं करेक्ट आन्सर आहे नंबर दोन, प्रतापगड हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे तो आहे चार नंबरचा, सन दोन हजार तेवीसच्या गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराचे मानकरी. तर तुम्हाला याचा जो पुरस्कार मिळालेला आहे दोन हजार तेवीसमध्ये तुम्हाला त्यांचं नाव सांगायचं आहे. तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही नंतर चेक करा की तुम्ही किती आन्सर्स दिलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला समजेल की तुमचा अभ्यास हा किती झालेला आहे. तर याचं करेक्ट आन्सर आहे नंबर एक, सुरेश वाडकर हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेट सामन्यात सर्वाधिक पन्नास शतके करणारा भारतीय खेळाडू कोण? तर बघा, तर पाच नंबरचं करेक्ट आन्सर आहे नंबर दोन, विराट कोहली हे याचं करेक्ट आन्सर आहे. आपली जिल्हा न्यायालयाची बॅच सुरू झालेली आहे. तसेच आपल्याकडे जिल्हा न्यायालयाचे सहा हजार एम सी क्यू उपलब्ध आहेत, जे की दोन हजार दहा ते एकवीसपर्यंतच्या परीक्षेमधील याच्यामध्ये सर्व प्रश्नांचा समावेश आहे. तर लवकरात लवकर मला नोट्स ऑर्डर करण्यासाठी त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठावन्न शहाऐंशी पंचवीस या नंबरवरती संपर्क करा. हे जे प्रश्न आहेत ते संपूर्ण नवीन पॅटर्ननुसार आहेत, नवीन अपडेट्स देखील आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर करा. तसेच आपली जिल्हा न्यायालय भरतीची ऑनलाईन बॅच देखील सुरू झालेली आहे, तर लवकरात लवकर बॅच देखील जॉईन करा.
नेक्स्ट क्वेश्चन बघा, आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेट सामन्यात सर्वाधिक पन्नास शतके करणारा भारतीय खेळाडू कोण? तर याचं करेक्ट आन्सर काय आहे? नंबर दोन विराट कोहली हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आहे भारताचे विद्यमान उपराष्ट्रपती कोण? तर बघा, तर सहा नंबरचं करेक्ट आन्सर काय आहे? तर नंबर चार जगदीप धनखड हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन जाणून घेऊया, केशव कुमार म्हणजेच, तर सात नंबरचं करेक्ट आन्सर काय आहे? नंबर एक प्र के अन अत्रे हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे आठ नंबरचा, खालीलपैकी डॅश डॅशमध्ये गावातील सर्व प्रौढ मतदारांचा समावेश असतो. ऑप्शन्स ग्रामसभा, ग्रामपंचायत, नंबर तीन पंचायत समिती आणि नंबर चार जिल्हा परिषद. तर आठ नंबरचं करेक्ट आन्सर काय येईल? तर नंबर एक ग्रामसभा हे याचं करेक्ट आन्सर येणार आहे. नेक्स्ट आहे नऊ नंबर, महानगरपालिकेच्या निवडणुका दर डॅश डॅश वर्षांनी होतात. बघा ऑप्शन्स चार दिलेले आहेत, तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये देखील सांगण्याचा प्रयत्न करा. हे जे सर्व मागील प-, परीक्षेमध्ये विचारले गेलेले जे प्रश्न आहेत तेचा समावेश आपण याच्यामध्ये केलेला आहे. तर याचं करेक्ट आन्सर काय येणार आहे? तर नंबर चार पाच हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आहे दहा नंबरचा, भारतीय राज्यघटनेअंतर्गत नागरिकांना मूलभूत हक्क प्रदान करण्यात आले आहेत तर प्रकारचे, तर बघा ते तुम्हाला आन्सर सांगायचं आहे. तर दहा नंबरचं दोन सहा हे याचं करेक्ट आन्सर आहे. तर महारा भारतीय राज्यघटनेअंतर्गत नागरिकांना मूलभूत हक्क प्रदान करण्यात आलेले आहेत किती प्रकारचे? तर सहा हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे भारतीय राज्यघटनेनुसार न्यायालयीय पुनवीर लोकांना डॅ पुनवीर लोकांचा अधिकार कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर अकरा नंबरचं करेक्ट आन्सर आहे नंबर एक सर्वोच्च न्यायालय हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे बारा नंबर, गदर पार्टीचे संस्थापक म्हणून कोणाचा नामोल्लेख कराल? तर बारा नंबरचा प्रश्न आहे आणि याचं करेक्ट आन्सर आहे नंबर एक लाला हरदयाळ हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आहे तेरा नंबरचा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर चार ऑप्शन्स आहेत, याच्यातील तुम्हाला चुकीची जोडी सांगायची आहे, लक्षपूर्वक बघा. आणि याचा आन्सर आहे नंबर एक उचलल्या लक्ष्मण माने हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे चौदा नंबर, खालीलपैकी कोणत्या कायद्यात प्रांतिक स्वायत्ततेची तरतूद अंतर्भूत होती? तर चौदा नंबरचं करेक्ट आन्सर आहे नंबर चार सन एकोणीसशे पस्तीसचा कायदा हे याचं करेक्ट आन्सर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आहे पंधरा नंबरचा, महाराष्ट्रातील डॅश डॅश हा जिल्हा संपूर्ण आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर पंधरा नंबरचा करेक्ट आन्सर काय असू शकतं? ऑप्शन्स चार दिलेले आहेत आणि याचं आन्सर आहे नंबर तीन नंदुरबार हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा आणि याचं करेक्ट आन्सर आहे नंबर एक सातारा हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, दुधाची शुद्धता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? बघा, दुधाची शुद्धता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि याचं करेक्ट आन्सर आहे नंबर एक लॅक्टोमीटर हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आहे, अनुवांशिक गुणधर्मेचे नियंत्रण व संवहन करण्याचे कार्य कशावर अवलंबून असते? तर अठरा नंबरचं करेक्ट आन्सर आहे नंबर तीन प्रथिने हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे एकोणीस नंबरचा बघा, what is the answer to this question? बघा, how you see they here, तर बघा how you seen her, तर याचा करेक्ट आन्सर सांगायचा आहे. तर एकोणीस नंबरचा करेक्ट आन्सर काय येईल मग? नंबर दोन यस I have हे याचं करेक्ट आन्सर येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आहे वीस नंबरचा, भारताच्या उत्तरेस कोणता पर्वत पसरलेला आहे? तर बघा, याचं करेक्ट आन्सर सांगायचं आहे. चार ऑप्शन्स दिलेले आहेत. तसेच आपला जिल्हा न्यायालयाचा व्हॉट्सअप ग्रुप देखील आपण तयार केलेला आहे. जर कोणाला तो जॉईन करायचा असेल तर त्यांनी मला त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठावन्न शहाऐंशी पंचवीस या नंबरवरती संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर वीस नंबरचं करेक्ट आन्सर काय असू शकतं? तर नंबर एक हिमालय हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, which article can be put before the following pairs one dollar bill is? तर बघा, याचा ऑप्शन्स तुम्हाला चार दिलेले आहेत आणि एकवीस नंबरचं करेक्ट आन्सर काय असू शकतं? तर नंबर एक ए हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे चूज the correct spelling. तर तुम्हाला याच्यामधील करेक्ट स्पेलिंग सांगायचं आहे. तर बावीस नंबरचं करेक्ट आन्सर काय आहे? नंबर चार हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे आपला तो आहे तेवीस नंबरचा. सन दोन हजार तेवीसमध्ये येथे हवामान परिवर्तन विषयक अठ्ठावीसवी जागतिक शिखर परिषद पार पडली. तर बघा, चार ऑप्शन दिलेले आहेत आणि तेवीस नंबरचं करेक्ट आन्सर काय आहे? नंबर चार हे याचं करेक्ट आन्सर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आहे आपला चोवीस नंबरचा. खालील शब्दातील अनेक वचनी शब्द ओळखा. तर तुम्हाला याच्यामधील अनेक वचनी शब्द ओळखायचा आहे. गळा, शाळा, मळा आणि बीळ. तर बघा चोवीस नंबरचं करेक्ट आन्सर मग काय असू शकतं? तर नंबर दोन शाळा हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. नेक्स्ट आहे पंचवीस नंबर, गुगल क्रोम हे काय आहे? बघा गुगल क्रोम हे काय आहे? तर ऑप्शन्स तुम्हाला चार दिलेले आहेत, web page, web browser, email address आणि सी पी यू. तर बघा.